न्यायमूर्ती पाटील सर आणि कौटुंबिक न्यायालयाच्या अध्यक्षा आत्ताच गेल्या चांदण्या मॅडम यांच्या उपस्थितीत ही कविता, कवितेचे शीर्षक आहे उपकार माझ्या भीमाचे. उपकार माझ्या भीमाचे सांगा फेडू तरी कसे. उपकार माझ्या भीमाचे सांगा फेडू तरी कसे. शिक्षणाचे बाळकडू दिले भीमाने मला जसे. शिक्षणाचे बाळकडू दिले भीमाने मला जसे. शिक्षणाची दारे खुली करून ज्ञानाचा दिवा भीमाने लावला. शिक्षणाची दारे खुली करून ज्ञानाचा दिवा भीमाने लावला. भीमा या आदर्शाचा ठेवा माझ्या हृदयाला खूप भावला. भीमा या आदर्शाचा ठेवा माझ्या हृदयाला खूप भावला. जाती धर्माच्या नावाखाली राजकारण बघा वाढले. पाटील सर, जाती धर्माच्या नावाखाली राजकारण बघा वाढले. दुबळ्या दीन दलितांसाठी बाबासाहेबांनी कायदे काढले. दुबळ्या दीन दलितांसाठी बाबासाहेबांनी कायदे काढले. रात्र रात्र अभ्यास करून बाबासाहेब बॅरिस्टर झालात गडे. रात्र रात्र अभ्यास करून बाबासाहेब बॅरिस्टर झालात गडे. आणि गोरगरिबांच्या हितासाठी दिले सर्वांना संविधानाचे धडे. गोरगरिबांच्या हितासाठी दिले सर्वांना संविधानाचे धडे. लिहून नवनवीन कायदे केले शोषितांचे रक्षण. लिहून नवनवीन कायदे केले शोषितांचे रक्षण. व्हावी प्रगती जनमानसात म्हणून दिले आम्हा आरक्षण. व्हावी प्रगती जनमानसात म्हणून दिले आम्हा आरक्षण. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, आता पिल्याशिवाय जमत नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, आता पिल्याशिवाय जमत नाही. आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. दावूनी भीमा प्रकाश मिटविला अंधकार. दावूनी भीमा प्रकाश मिटविला अंधकार. आठवण येते भीमा तुझी आणि कसा विसरू मी तुझे उपकार. आठवण येते भीमा तुझी, मग कसा विसरू भीमा तुझे उपकार. धन्यवाद.
उमाकांत आदमाने सरांचा सत्कार न्यायाधीश वसंतराव पाटील यांनी करावा. अलका जोशी यांनी आपली रचना सादर करावी. त्यानंतर योगिता कोठेकर मॅडमांनी तयार राहायचे. वकिलाचा न्यायाधीशाच्या वतीने सत्कार होतोय. हे शिवाजीनगर कोर्टात आहे, हे मुंबईच्या कोर्टात आहे.